पुढचा वर्ष तर राधाकृष्ण विखेचं, राधाकृष्णनगरचा गणपती हा तुमच्या हस्ते स्थापन झाला पाहिजे, हे आम्हाला तुमच्याकडून वचन लागत. या ठिकाणी दादांच्या हस्ते आता चिठ्ठी लकी ड्रॉ काढण्यात येईल. इस्त्री, इस्त्री. या ठिकाणी पहिलं बक्षीस हे इस्त्री देण्यात येईल.
माझ्या हाताने इस्त्री द्यायची. निदान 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 नाही नाही, सायकल नाही नाही नाही, तू इस्त्री नको करू. तू अगोदर जेवढा गरम आहे तुझ्या हाताची इस्त्री कुठे काय? नाही नाही, एकच मी काढणार आहे. आपण कूलर काढू, कूलर. चला, दुसरं बक्षीस कूलर. बरं, पहिलंच काढायचं नाही, निम्मे लोक काय होऊन जातील. नाही, आपण दोन घेऊ. कूलर, कूलर ठीक आहे. कूलर, कूलर मी माझ्या हस्ते काढतो. नाही, फ्रीज तर निवांत काढतो, तुम्ही चालू द्या सगळ्या बाकीचा कार्यक्रम. हा ऐक, कूपन नंबर नाही नाही, कूपन नंबर 298, 298. हात वरती करा. अहो ताई, तुम्ही बक्षीस घ्यायला उठलात की कशाला उठलात? आहे का बरोबर? नाही नाही, नको नको नको. मिक्सर, मिक्सर किती मिक्सर? अरे ओव्हन काढ ना मायला. मिक्सर घेतलं का? चला, मिक्सरवाले 184, 184. हात दादा, माननीय रवी तात्या, सागर, प्रतीक, सर्व आमचे पदाधिकारी, तसेच संत रविदास तरुण मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सन्माननीय माझे मित्र, आलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, पत्रकार आणि युवक मित्रांनो, सर्वप्रथम या तरुण मंडळाचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. 5 वर्ष सलग दरवर्षी मला त्यांनी त्यांच्या कार्यक्रमाला आणण्यासाठी प्रयत्न केला आणि वैशिष्ट्य हे नाहीये की त्यांनी प्रयत्न केला, पण 5 वर्ष जरी मी नाही आलो तरी 6व्या वर्षी परत मलाच त्यांनी बोलवलं. याला निष्ठा आणि प्रेम म्हणतात. कधी कधी लोक नाराज होतात आणि एखाद्या वेळेस येणं नाही झालं तर माणूस दुसरा नेता शोधतो, पण या तरुण मंडळाने मला कधीही 6 वर्षामध्ये सोडलं नाही. त्याबद्दल मी या तरुण मंडळाच्या सर्व युवकांचे मनापासून आभार व्यक्त करेल. आज या गणपतीच्या सणानिमित्त आपला अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न, की या ठिकाणी असलेल्या लक्ष्मीनगरच्या त्या सगळ्या ग्रामस्थांना ज्यांनी संकटाच्या काळात, अडचणीच्या काळात शिर्डीमध्ये किती जरी विपरीत परिस्थिती असली तरी या लक्ष्मीनगरच्या ग्रामस्थांनी कधीही माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची साथ सोडली नाही. आणि एक निश्चय आपण केला की यांना आपण काही जरी झालं तरी यांचा प्रश्न सोडवायचा, काही जरी झालं तरी यांना यांच्या हक्काचे घरं द्यायचे आणि ते स्वप्न आपण पूर्ण करून दाखवलं. एकदा पावसाळा बंद झाल्यानंतर, ए थांबा रे, चिठ्ठ्यानंतर टाका, बसा बसा 2 मिनिटं, हे चिठ्ठ्या पायी घर सुटायचं बरं का. तर त्या राधाकृष्ण नगरला कॉन्क्रिटीकरणाचं काम पूर्ण झालंय, गटारीचं काम पूर्ण झालंय, लाईटचं काम चालू आहे, डिप्या तिकडे आपण टाकत आहोत, अंगणवाडीचं काम पूर्ण झालंय आणि त्या राधाकृष्ण नगरमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी त्यांच्या घरातले लग्न मोफत व्हावेत यासाठी मंगल कार्यालयाचं काम देखील पूर्ण करण्यात आलेलं आहे. जेवढे लोक त्या राधाकृष्ण नगरमध्ये जाणार, तुम्ही आणि तुमचे पुढचे 25 वर्ष तुम्हाला एकदाही जाणवणार नाही की आम्ही विखे पाटील परिवारावर विश्वास ठेवून काही चूक केली. या पद्धतीचं काम, या पद्धतीची वास्तू आणि ज्या जमिनीवर माझ्या वडिलांचं नाव दिलं गेलं असेल ती माझी जबाबदारी आहे, विखे पाटील परिवाराची जबाबदारी आहे की तिथं उभी केलेली व्यवस्था अशी राहील जिथं मी सुद्धा येऊन राहू शकतो, अशा प्रकारचं आपण त्या ठिकाणी निर्माण करत आहोत. आपलं थीम पार्कचं काम सुरू झालंय. दिलेल्या शब्दाप्रमाणे राधाकृष्ण नगरमध्ये राहणाऱ्या प्रत्येक घरामधून एक तरी मुलगा किंवा मुलगी त्याच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्या थीम पार्कमध्ये नोकरीला लावून द्यायची जबाबदारी सुजय विखेची आहे. एक विकसित शिर्डीकडे आपण वाटचाल करत आहोत. पुढच्या महिन्यामध्ये शिर्डी येथील गेस्ट हाऊसच्या पाठीमागं आपण माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या हस्ते 15 कोटी रुपयाचं स्टेडियमचं भूमिपूजन करणार आहोत. या स्टेडियमच्या माध्यमातून आपल्या शिर्डीच्या युवकांना क्रिकेटचा खेळ असेल, मोफत आपण अत्याधुनिक एअर कंडिशन जिम करणार आहोत आणि या सगळ्या सुविधा पिवळ्या आणि सगळ्या दलित वस्तीमध्ये राहणाऱ्या, सगळ्या राधाकृष्णमध्ये राहणाऱ्या या सर्व लोकांना सुविधा मुलांना मुफ्त दिली जाणार आहे. तुम्ही आम्हाला जो विश्वास आणि प्रेम दिलं, जो प्रश्न महाराष्ट्रामध्ये गेले 7 दिवस चालत होता, सगळे लोक टीव्हीवर चिटकून बसले. अनेक लोक शिर्डीमध्ये असे होते जे अंतर्मनातून घाबरलेले होते की हे साहेबांना कधी अडचणीत आणायचा विषय तो होऊ नये. आणि याच्यामध्ये शिर्डीमध्ये काही असेही लोक होते ज्यांना हाही आनंद होता की आता हे फसले. पण या लक्ष्मीनगर आणि या शिर्डी मतदारसंघाच्या गोरगरीब जनतेचा आशीर्वादाचा चमत्कार पहा की 50 वर्ष जुना प्रश्न मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काम अशक्य वाटत होतं ते माननीय साहेब आणि त्यांच्या बरोबर असलेल्या लोकांनी, मंत्रिमंडळांनी अतिशय संयमाने सोडवला आणि जरांगे पाटलांचं उपोषण आपण त्या ठिकाणी समाप्त केलं आणि गरिबांचं मागण्या मान्य करत आपण पुढे जातो. साईबाबांच्या या पावनभूमीमध्ये आपण MSF ची नियुक्ती केली. MSF ची नियुक्तीमध्ये मला आजही आठवतं, लक्ष्मीनगरमध्ये लक्ष्मीनगरच्या एका महिलेचा मेसेज MSF ला गेला की इथं असलेल्या टॉयलेट ब्लॉकच्या तिकडं काही ठराविक मुलं गांजा पितात, दुसऱ्या दिवशी लोक पाठून ते पोरं हाणून काढले. हे सुजय विखे करू शकतो. जे लोक आपल्या माता भगिनींची सुरक्षता धोक्यात आणतात, जी कुठलीही गोष्ट जी आपल्या सामाजिक सुरक्षता धोक्यात आणेल, जी कुठलीही गोष्ट जी माझ्या बहिणीसाठी घातक आहे, त्याचा बंदोबस्त सुजय विखे पाटील करणार आणि त्यासाठी आपण सुरुवात केली आणि अनेक गोष्टी आपण बंद केल्या, अनेक अवैध व्यवसाय बंद केले. ज्या ज्या ठिकाणी अवैध व्यवसाय होत होते ते हॉटेल आपण सील केले. अनेक हॉटेल हे कोणी नगरसेवक होता, कोणी नगरसेवकाचा कार्यकर्ता होता. शिर्डीमध्ये गुन्हेगार कोणी जरी असला तरी त्याच्याला माफ केलं जाणार नाही, प्रत्येकाला कारवाई केली जाईल. जो न्याय गरिबासाठी आहे तोच न्याय श्रीमंताला लागू होणार. ही शिर्डी आपण आपल्या मेहनतीने, आपल्या कष्टाने, आपल्या त्यागाने उभी केलेली आहे. हे शिर्डी या शिर्डी यासाठी आहे की लक्ष्मीनगरमध्ये राहणारा प्रत्येक माणूस हा संयमाने जगला, या विश्वासाने जगला की आज मी जर इथं राहिले तर उद्या माझ्या मुलांना विखे पाटील उज्ज्वल भविष्य देतील. या विश्वासाचा परिणाम आहे की आज तुम्हाला येणार पुढच्या महिन्यामध्ये तुमच्या हक्काचं घर मिळणार, तुम्हाला नोकरी मिळणार आणि तुमचं उद्याचं आयुष्य आनंददायी, सुखदायी करण्यासाठी आमचे सर्व पदाधिकारी जेवढे या लक्ष्मीनगरमध्ये आज आमचं प्रतिनिधित्व करतात या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याला मी विश्वास व्यक्त करतो की आता आपले चांगले दिवस आलेत. मला विश्वास आहे की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून हे राधाकृष्ण नगर हे लक्ष्मीनगर वासियांचं स्वप्नाचं केंद्र राहील. त्या नवीन निर्माण झालेल्या राधाकृष्ण नगरमध्ये तुम्ही तुमच्या मुलांचं भविष्य, तुमच्या मुलींचे लग्न, तुमच्या नातवंडांचं आयुष्य अतिशय आनंदाने जगाल. जोपर्यंत सुजय विखे पाटील इथं उभा आहे कोणीही तुमच्यावर अन्याय करणार नाही, हा शब्द सुजय विखे तुम्हाला देतो.
आपण सर्वजण अनेक वर्षाच्या संघर्षामध्ये आमच्या बरोबर राहिलात. हा आपल्या लक्ष्मीनगरचा कदाचित शेवटचा गणपती असेल. पुढच्या वेळेस राधाकृष्ण नगरचा गणपती सगळ्यांनी मिळून, जसा लालबागचा राजा असतो तसा आपण राधाकृष्ण नगरचा राजा आपण सगळ्यांनी मिळून साजरा करायचा. आपल्या हक्काचा गणपती आपल्या हक्काच्या जागेत, आपल्या नोकरीला लागलेल्या मुलांसमवेत आणि एक आनंदाचा क्षण आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये आम्ही आणू. सगळे आम्ही त्यासाठी प्रयत्न करू, हा विश्वास आपल्याला व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपण जो विश्वास आमच्यावर ठेवला, लोक भुलाथापा मारतील, लोक काही चुकीचं सांगतील. आता निवडणुका थोड्या जवळ आल्यात, कोणीतरी काहीतरी सांगेल, कोणावरही विश्वास ठेवू नका. तुमचा मुलगा तुमच्या पुढे उभा आहे, गणपती समोर तुम्हाला शब्द दिला, तो शब्दाचा एक एक वाक्य सुजय विखे पूर्ण करणार, त्या बाबतीत कुठलाही गैरसमज नाही. आणि इथं दुसरा आता कोणी राहिलेलं नाही, सगळ्यांची सगळी हाऊस करून झाली आहे. हे आपली 8वी विधानसभा होती, 40 वर्ष झाले. लोक आले, भाषण केले, लक्ष्मीनगरमध्ये पदयात्रा काढल्या, नमस्कार केला. लक्ष्मीनगरचे लोक किती हुशार आहे, कोणी जरी आला तरी त्याला हसून नमस्कार करायचे. त्यांना वाटत आहे आपलेच, पण त्यांना माहित नाही की आम्ही लक्ष्मीनगरच्या मनात नाही, त्यांच्या हृदयात बसतो आणि ते आम्हाला कधी सोडू शकत नाही. हे या लक्ष्मीनगरचं वैशिष्ट्य राहिलं, हे या लक्ष्मीनगरचं प्रेम आहे. आणि आता 40 वर्ष सलग आपण आमच्या परिवाराला प्रेम दिलं आणि म्हणून नुसतं तेवढंच नाही, पण मी जो हॉस्पिटलच्या कामाला सुरुवात करणार आहे, राधाकृष्ण नगरमध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माझ्या बांधलेल्या हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार देण्याची जबाबदारी माझी. अजून काय पाहिजे? अजून कोणाला काय पाहिजे? हे बाकी सगळे येऊन आश्वासने देऊ शकतात, दानत कोणामध्येच नाही. देऊ फक्त एकच जण शकतो, तो मी, आणि तो मी तुम्हाला दिल्याशिवाय थांबणार नाही. तर आपण सर्वजण आलात, मला विश्वास आहे की या नवीन निर्माण होणाऱ्या राधाकृष्ण नगरमध्ये आपण सर्वजण आनंदाने, सुखाने आणि एक उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करू, एवढीच मी साईबाबाचरणी प्रार्थना करतो. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार, सगळ्यांना गणपतीच्या मनापासून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. 116 116 116 116 कोण आहे? या या, सापडलं का? जत्रेत आल्यासारखं वाटू राहिलं मला. तिकडे पुढं बा, पुढं पोरांनो.
ये बेटा, असं बघ. हे प्रतीक, ये बेटा. हळू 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 पुढं पहा. चला खाली करा.
डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांचा, डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांचा. डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचं लक्ष्मीनगर येथे गणपतीसाठी आगमन झालं होतं. खरं तर संत रविदास तरुण मित्र मंडळ या ठिकाणी संत रविदास तरुण मंडळाचा फार वर्षापासून अपेक्षा होती की दादा सुजयदादांनी इथं गणपतीसाठी आरतीसाठी यावे. आज तर दादांनी शब्द पाळला व दादा संत रविदास तरुण मित्र मंडळासाठी आरतीसाठी आले. या ठिकाणी दादांच्या हस्ते भरपूर असे मोठमोठे बक्षीस ठेवले होते, जसे की रेफ्रिजरेटर, कूलर, फॅन, 50 साड्या, नथी, सायकल, अशा अनेक बक्षिसं या ठिकाणी दादांच्या हस्ते आज वाटण्यात आले. खरं तर दादांचं ह्या लक्ष्मीनगरवर विशेष करून फार प्रेम आहे. शिर्डीचं मुख्य टोक असलेल्या लक्ष्मीनगर वसाहतीमध्ये दादांचं इतकं बारकाईने लक्ष आहे की या ठिकाणी MSFचं राऊंड व इथं होणाऱ्या चुकीच्या हालचाली या दादांच्या मोबाईलवर मेसेजवर इथले स्थानिक लोक दादांच्या मेसेज टाकतात व त्याची कारवाई तुरंत दादा करतात. हे दादांनी आता या ठिकाणी भाषणातून बोलून दाखवलं. खरं तर दादांनी या ठिकाणी वेळात वेळ काढून लक्ष्मीनगरला आरतीला वेळ दिला, त्याबद्दल दादांचा धन्यवाद मानतो. या लक्ष्मीनगर वसाहतीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक गुणागोविंदवाणी राहतात. हेच ह्या शिर्डीनगरासाठी एक संस्कारात्मक दाखवून देण्याचे चित्र आहे. बस अजून करायला.
आज लक्ष्मीनगर वसाहतीमध्ये आमचे सन्माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते संत रविदास मंडळाच्या कार्यक्रमात त्यांनी हजेरी लावली. करता अतिशय व्यस्त शेड्यूल असताना देखील दादांनी या ठिकाणी वेळ दिला. त्याचबरोबर संत रविदास मंडळाचे संपूर्ण जी गल्ली आहे त्या गल्लीचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. त्या प्रश्नासंदर्भात देखील दादांनी त्या ठिकाणी जे जे संभ्रम लोकांच्या मनामध्ये होते ते दूर केले. खरं तर विखे परिवार असा आहे की ते सातत्यानं लक्ष्मीनगरच्या जनतेवर त्यांनी हात ठेवलेला आहे आणि हा डोक्यावरचा हात त्यांचा कायम राहील अशा आम्हाला देखील वाटतं. कारण सातत्यानं अनेक गोष्टी लक्ष्मीनगरच्या बाबतीत घडायचा प्रयत्न केला गेला, परंतु नामदार साहेबांचा प्रेम, आशीर्वाद, त्याचबरोबर सुजयदादांचं मार्गदर्शन, पाठबळ याच्यामुळं लक्ष्मीनगरची जनताला एक चांगल्या प्रकारचं वातावरण या मिळतं. आणि खऱ्या अर्थानं लक्ष्मीनगर असं वसाहत आहे की जिथं सद्गुरू साहेबांनी दिलेला सबका मालिक एक हा संदेश रुजवला जातो. सगळ्या जाती धर्माचे लोक अतिशय गुण्यागोविंदाने या लक्ष्मीनगरवर राहतात. हीच एक जमेची बाजू आहे आणि या लक्ष्मीनगर परिवारावर प्रेम करणारा विखे परिवार आहे, त्याच्यामुळे सातत्यानं हा चांगला ऋणानुबंध हे सद्गुरू साहेबांच्या आशीर्वादानं सतत राहू अशीच आम्ही बाबांच्या प्रार्थना करतो. ओम साहेब.